काही दिवसांपासून परदेशवारीवर छगन भुजबळ गेलेले होते. परदेशवारी आटपून भुजबळ नाशकात पोहोचलेले आहेत. उद्या छगन भुजबळ Sharad Pawar हे एकाच मंचावर दिसणार आहेत. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त पुण्यामध्ये विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि आता उद्या भुजबळ आणि पवार यांची भेट होणार आहे. मंत्रिपद नाकारल्यामुळे भुजबळ नाराज असल्याच्या चर्चा आहेत आणि त्यातूनच ते थेट परदेशात गेले होते. आता परदेशवारी आटपून ते नाशिकमध्ये पोहोचले. उद्या पुण्यामध्ये कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं Sharad Pawar आणि भुजबळ यांची भेट होणार आहे.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळे उभे केलेले आहेत. त्या कार्यक्रमासाठी, त्या लॉन्चिंगसाठी पवारसाहेब येणार आहेत आणि मी सुद्धा तिथे आमंत्रित आहे, मी तिथे जाणार. मग आणखीन मग पिंपरी चिंचवडला पुन्हा एकदा आणखी सावित्रीबाई फुले यांच्या संदर्भात एक कार्यक्रम आहे. असे चार पाच कार्यक्रम उद्या आहेत.